नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या कामठ्या म्हैस बाजारामध्ये लागण म्हशीची दावण आली आहे. मित्रांनो, त्या दावणीच्या म्हशीची काही किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मुर्रा जातीच्या, जाफर जातीच्या म्हशी आहेत त्यांच्या दावणीवर. तर पाहूया काय किंमत सांगतात. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवारचा हा कामठा म्हैस बाजार आहे. तर या ठिकाणी दावण आली आहे मित्रांनो. या दावणीचा स्पेशल व्हिडिओ होणार आहे आपल्या फेसबुक पेजवर आणि Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता, खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर मुर्रा जातीच्या म्हशी आहेत त्यांच्या दावणीला. तर पाहू शकता तुमच्या समोर आहेत तीन म्हशी आणलेल्या आहेत. तिन्ही पण ला चार चार पाच पाच महिने लागलेल्या म्हशी आहेत.
सात महिन्याची आहे, चार.
तर समोर मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या म्हशी आहेत मित्रांनो. मुर्रा जातीच्या म्हशी आहेत. तर रिंग मुरा आहेत यांच्या दावणीवर. तर पाहूया मित्रांनो काय किंमत सांगतात. काय सांगली व्हायची किंमत?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे.
चार महिन्याची गाभण लागलेली आहे, तपासून.
चार महिन्याची लागलेली आहे. तपासून भेटेल ना?
हो, तपासून.
मायांगा साड्याची गॅरंटी पक्की.
सगळं गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
हिची काय म्हणली किंमत?
हिची नव्वद.
नव्वद हजार रुपये किंमत सांगायला. किती महिन्याची लागलेली आहे?
सात महिन्याची, सात.
सात महिन्याची मित्रांनो लागलेली आहे म्हैस आहे. तुम्ही पाहू शकता क्वालिटी तुमच्या समोर आहे. तपासून भेटेल ना ही पण?
तपासून सगळं, पूर्ण पूर्ण.
मायांगा साड्याची संपूर्ण गॅरंटी. हिची काय म्हणली किंमत?
हिची एक लाख पाच हजार.
एक लाख रुपये.
हा, एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला. तर किती महिन्याची लागलेली आहे ही?
हे चार महिन्याची.
चार महिन्याची मित्रांनो लागलेली आहे. तर पाहू शकता ही पण रिंग मुरा म्हैस आहे मित्रांनो.
सात. दाताला सात आहे.
दाताला सहा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचं नाव सांगा मला.
माझं प्रमोद नागरे, वाडेगाव, अकोला जिल्हा.
गाव कोणतं आहे? हां, व्यापारी आहे ना?
व्यापारी.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस बेचाळीस झिरो सहा झिरो सहा.
तर काका तुम्ही कोणते कोणते बाजार करता?
आम्ही वाशिम करतो, आमच्याकडच्या वाशिम, खामगाव.
म्हणजे तुमच्यापाशी लागलेल्या म्हशी भेटतात ना फक्त?
लागलेला लाग
तर मित्रांनो यांच्यापाशी फक्त लागलेल्या म्हशी भेटतात. तर आपलं चॅनल मित्रांनो खूपच मागणी आहे.
कधी पण.
चार चार पाच पाच महिने लागलेल्या म्हशी पाहिजे, लागलेल्या म्हशी पाहिजे. तर आज मित्रांनो काकांना आपल्या कामठ्या म्हैस बाजारामध्ये धावून आणलेली आहे.
थांबा.
तीन म्हशी आणलेल्या आहे टॉप क्वालिटीच्या. यांच्यापाशी खूप मोठे म्हशी असतात. तर नंबर पुन्हा सांगा एकदा.
सत्त्याण्णव तीस बेचाळीस झिरो सहा झिरो सहा.
तर काका व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त किंमत होईल आणि मायांगासाठी पक्की गॅरंटी.
होऊन जा, होऊन. पूर्ण गॅरंटी.
आणि जर तुमच्यापाशी आमच्या माझ्यातर्फे गिरे पाहिजे तर कमी जास्त किंमत होईल ना?
करू करू.
तर मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.